हाय, येऊ का गं आतमध्ये? आले हं. एक मिनिट. हो हो, बसते बसते. थोडंसं आण ना पाणी, थोडंसं आण पाणी. ओफ हो, किती गरम व्हायला लागलं बाई. ओहो, किती त्रास व्हायला लागला गं. जरा ए सी लाव ना, ए सी लाव, ए सी. हां, नाही आहे तुझ्याकडे ए सी? बरं जाऊ दे, पंखा तरी लाव. लाव ना जरा पंखा. अगं काही नाही, गळ्याला काही झालं नाही. खूप ग जड घातले ना, चार तोळ्याचं सोन्याचा हार आहे ना, सोन्याचा. काय पांढरा दिसतोय? तुझे डोळे पांढरे झाले असतील माझं सोन्याचं सगळं बघून. एवढा मोठा नेकलेस पांढरा दिसतोय म्हणून. तुमच्यासारख्या छोट्या मोठ्या दुकानात जाऊन घेत नाही आम्ही सोनं. आम्ही सोनं घेतोय मोठ्या मोठ्या दुकानातून, एकदम पॉश. आली मोठी पांढरे दिसते. चोवीस कॅरेट आहे, चोवीस कॅरेट. किती? चोवीस. चोवीसमधलं चार तरी माहिती आहे का तुला? सांगायला लागले. हं, बरं राहू दे, पाहुणे आल्यात आमच्याकडे. मी चाललेले माझ्या भावाच्या लग्नाला, तर थोडंसं घराकडे लक्ष दे म्हणून जरा तुला सांगायला आलेले. हां, जरा घराकडे लक्ष दे ना. कोण नाही आहे घरामध्ये गं. अगं एक कानाला, हां, नाही नाही नाही, कान दुखत नाही, म्हणजे थोडंसं जड झाले का. दोन दोन तोळ्याचे कानातले घातलेत ना हे असे दोन दोन तोळ्याचे. बघ ना किती किती छान आहेत ना. काय सोन्याचं पाणी लावलं गं दिसायला तुला? अगं तुझ्या तोंडाला पाणी सुटलंय मध्ये हे सगळं बघून. सोन्याचं पाणी लावलं गं दिसतंय. दिसतंय नाही दिसतं. इथं बघ, चोवीस कॅरेट आहे, चोवीस कॅरेट. अरे कि किती चालते गं बाई. हां, तर मी काय म्हणत होती, हां तर जरा म्हणत्या घराकडे लक्ष द्या. कोणीच नाही आहे घरात, सगळेजण चालले आम्ही, सासू सगळे सगळेजण चाललेले. काय बाई, इतकं एवढी गरमी आणि इतकं सोन्याचं. हाता हाताला काही झालं नाही गं, काही झालं नाही हाताला, मुंग्या नाही आल्या. जसं जड जड वाटायला ना, कधी घालत नाही. हो, सोन्याच्याच बांगड्या. हां, दहा तोळ्याच्या आहेत या हातात, या हातात पाच पाच तोळ्याच्या, दहा तोळ्याच्या आहेत. हां हां, चोर बाजारात आणल्या का दिसायल्यात ह्या बांगड्या तुला? कसल्या बांगड्या आहेत ह्या? जा जरा, जरा दुकाने बिकाने बघितलेस का नाही कसले सोनारची? सांगायला लागले चोर बाजारातनं काळ्या बाजारातनं आल्या का दिसायला लागले. हीच आहे चोर मेली, काळ्या बाजारात आल्या. हां बरं राहू दे सोड, जे सांगायला आले तेच सांगायचं राहिले. काही बाई करावं, लक्षच नसते घराकडं इकडं तिकडं कोणाचं किती सांगून जावा, लोक बघतच नाहीत अजिबात. हो हो म्हणतात आणि तेवढ्यापुरतं निघून जातात. आता हे एक हा हाताला एक काही नाही ग, बोट जरा जरा बोटाला ना थोडंसं टाईट व्हायला लागले वाटतं. हा मग सोन्याचीच आहे की बाई, काय नकली आहे बाई? सांगायलीस लगेच. हं, हं, हं. काय तारेगत दिसते बाई पातळ. चोवीस कॅरेट आहे, चोवीस कॅरेट आहे बघ, चोवीस कॅरेट. परवा जाऊन अक्षय तृतीयेला घेऊन आलो. हे हे जे दिसतंय ना, हे हे बांगड्या, हे गळ्यातलं एवढं मोठं, हे कानातलं, हे सगळं मिळून करोड रुपयाच्या वर जातंय. कचा क मधला करोड मधला क तर माहिती आहे काय? सांगायलीस. हं? हे जळते मेली सगळं. तुला सगळं खोटंच वाटणार ग. कलर चाललाय, पांढरा दिसते, ह्याव दिसते, त्या दिसते. तू मला सांग, अर्ध्या तोळ्याचं तर काय आहे का तुझ्याकडं? मग जळणारच की जळकोंडी मेली. द्यायचं तर दे लक्ष, नाही तर नको देऊ. आम्ही कुलूप लावून जाणार आहे, काय तुझी गरज नाही. काय आलं?